नगराध्यक्ष पदासाठी भाजपची मोठी घोषणा. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीने आगामी नगराध्यक्ष पदासाठी आपली पहिली धडाकेबाज उमेदवारी जाहीर केली आहे. भाजप नेते आदरणीय नरेंद्रजी गोलेच्छा यांच्या सुनबाई सौ निशा विनीत गोलेच्छा यांची अधिकृत उमेदवार म्हणून निवड करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. या निर्णयानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण असून शहरातील चर्चांना वेग आला आहे. सौ निशा गोलेच्छा या तरुण, उत्साही आणि समाजकार्यात सक्रिय असलेल्या महिलांपैकी एक मानल्या जातात. पक्षांकडून मिळालेला विश्वास आणि नेतृत्वाची संधी हा त्यांच्यावर ठेवलेला मोठा विश्वास मानला जात आहे. भाजपतर्फे नगराध्यक्ष पदासाठी सौ निशा विनीत गोलेच्छा यांची निवड. भाजपा नेते आदरणीय नरेंद्र गोलेच्छा यांच्या परिवाराला मिळाले मोठे राजकीय यश. पक्षात आणि शहरात उत्साहाचे वातावरण. महिला नेतृत्वाला मिळाले प्रोत्साहन. स्थानिक पातळीवर हा निर्णय गाठभेट, संघटन आणि महिला सक्षमीकरणासाठी नवी दिशा देणारा ठरत असल्याचे निरीक्षकांचे मत. सौ निशा विनीत गोलेच्छा यांना या उमेदवारीबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एडिटर सचिन महाराजगिरी.